तुमची जी हे हळद आहे, ही एवढी चांगली आणि एवढं वाढण्याचं कारण काय बरं?
हां हां सर, आम्ही याला सुरुवातीला चांगलं नियोजन केलेलं आहे. पहिलं शेतकरी काय करतात, सुरुवातीला जे बेड पाडतात त्याच्यामध्ये डोस वगैरे काय देत नाहीत.
बरोबर.
सुरुवातीला अशीच हळद लावून टाकतात. मग त्याला कसं असते, ज्यावेळेस आपण सुरुवातीला हुमिक ॲसिडचं, पोटॅश, DAP असो या हलकीची जमीन आहे, पण एक नंबर रिझल्ट आहे.
हे आहेत आपले भानखेड्याचे राजू राठोड आणि बघू शकता ही हळद त्यांची की एवढी चांगली काळजी केल्यामुळे त्यांची हळद पाहिलं तर विचार जर केला तर शेत जे हलकंच रान आहे पण तरी पण एवढी हळद आहे बघा, ते पण दिसत नाहीत एवढी हळद वाढलेली आहे ते.
इकडे या सर तुम्ही, ह्या प्लॉटमध्ये या सर इकडे. इकडे या सर. ही एकदम हा सर, फक्त आम्ही काय नियोजन जास्त नाही केलं. लोक सांगतात काय द्या ना, पण फक्त आम्ही आपले भानखेडे कृषी संपर्क कृषी केंद्र शिवाजी कोटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे जे त्या भाऊने आम्हाला सांगितले तसं आम्ही वापर केलं. आम्ही सुरुवातीला सर याला एक DAP bag, urea 25 kilo, potash 25 kilo, लिंबोळी 25 kilo आणि ह्युमिक ॲसिड 25 किलो. एकूण हे पहिला डोस झाला. नंतर आम्ही 70 ते 80 दिवसात 10-26-26 एक बॅग, त्यानंतर पोटॅश 25 किलो, लिंबोळी 25 किलो आणि 12-61 25 किलो. त्यानंतर तिसरा डोस 180, 120 ते 100 ते 120 दिवसामध्ये 12-32-16 एक बॅग, युरिया 25 किलो, 12-61 25 किलो असे करून आम्ही हळदीची आता लागवड आहे. आता माझ्या हळदीला आता कंप्लीट 6 महिने झालेत. 1 जूनची लागवड आहे सर.
बरं, मला सांगा राजू सर, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला किती उत्पन्न होईल या हळदीमध्ये?
सर आता हे जवळपास 7 क्विंटल बेणं लावलेले, समज 0.75 एकर हळद आहे.
बरोबर.
जवळपास एकरच्या जवळ धरा त्याला सर. आता सुरुवातीला आम्ही बरेच प्रमाणात चांगलं तेवढं काय खर्च केला नाही. बरेच कृषी केंद्रावाले सांगतात, पण आम्ही शिवाजी कोटकर यांच्या मार्गदर्शनाने आम्हाला तेवढा खर्च लागला नाही आणि त्यांनी चांगलं त्यांच्या मार्गदर्शनाने हळद आमची चांगली एकदम हलक्या जमिनीत एवढी हळद आहे. फुटवे पाहू शकता तुम्ही, या सर इकडे फुटवे येऊ शकता, पाहू शकता तुम्ही, आत येऊ शकता हळद सर, ते पाहू शकता तुम्ही, हलकी जमीन एकदम.
राजू सर, तिकडच्या साईडला आपण बघितली, तिकडच्या साईडची पण खूप उंच आहे आणि इकडच्या साईडची तर त्याच्यापेक्षा उंच दिसत आहे हळद.
हो सर, तुम्ही पाहू शकता आपण याला काहीच नाही केलेलं. फुटवे पाहू शकता खाली, हे बघा, हे फुटवे बघा. एका हळदीला आपण 12-61 25 किलो सोडलेले पहा, हे फुटवे पहा सर. आता सुद्धा शेंगाची अवस्था, शेंग चालू झालेली आहे हळदीला. हे पहा, हे इथं पहा, हे पहा शेंग चालू झालेली. आता आम्ही माणसं लावून हे भर द्यायलो.
बरोबर आहे.
कशामुळे हे बेड तर आम्ही काय केलं, सुरुवातीला लावताना सुद्धा लावली हळद, लगेच भर मारली ट्रॅक्टरनं आणि अजून आता याला आम्हाला माणसं लावून भर द्यावं लागेल. कसं की आता हे शेंग वरी आले सर, याला माल चालू झाला. 1 जूनची लागवड आहे. आता पहा हे फुटवे बघा. आम्ही बरेच आमचे मित्र शिवाजी कोटकर यांच्या मार्गदर्शनाखाली जे त्यांनी सांगितलं आम्हाला ग्रोटेकची किट वापरली आम्ही, त्या ग्रोटेक किटचा आम्हाला चांगला रिझल्ट आला सर. आमचे मित्र शिवाजी कोटकर, हे बघा सर, हे माल बघा, हे बघा आता हे फुटवे, हे ते शेंगा वरी आले. लोक म्हणतात हळदीला वाढ झाली की फुटवे येत नाहीत. पहा सर फुटवे बघा, इकडे पहा, हे फुटवे बघा, बरेच फुटवे सर.
तुम्ही संपूर्ण प्लॉट पाहू शकता सर हळदीचा. हे पहा, हे पहा, माल चालू झाला सर उरी हळदीला.
माल चालू झाला आणि फुटवे पण फुटून राहिलेत आणि ते माल वरच दिसतंय, शेंगा चालू झाल्यात.
अहो अजून आहेत ना सर, पहा सर माल नाही, वरी वरी आले माल, माल शेंगा चालू झाले.
आणि जर वाढ जर पाहिली तर एक आश्चर्य वाटेल अशी एवढी वाढ आपल्या या राजू भाऊच्या हळदीची आहे.
वाढ आहे हळदीची. भानखेडा तांडा.
भानखेडा तांड्याचे मूळ निवासी राजू भाऊ.
हो
बघू शकता तुम्ही एवढी यांची, म्हणजे जर उभं राहिलं तर माणूस दिसत नाही, एवढी हळद वाढलेली आहे यांची.
हो सर,
एकदम छान अशी सोय घेऊन सांगितल्याप्रमाणे सोय घेतल्यामुळे राजू सरची एवढी चांगली हळद आहे.
पहा सर, संपूर्ण प्लॉट पाहा तुम्ही, संपूर्ण प्लॉट पाहू पहा सर, हे प्लॉट पाहू शकता तुम्ही, सगळे फुटवे खाली पाहू शकता. हे पहा माल सगळीकडे माल चालू झालेला आहे. हे पहा, हे बघा, हे माल चालू झालेलं आहे. याला आता आम्ही माणसं लावली सर, रोजान माणसं भेटणं, त्याच्यात बैल चालू शकत नाही, आता काय चालू शकत नाही
राजू सर, माणसं कुठले लावले रोजानं?
सर. आपण गावातले झाडू पैलवानचं एक काय त्याचं नाव
भारत का?
भारत लावलेलं आहे, आणि आपला अजून गावातला नारायण जाधव शेळी वळणारा, असे 2-3 माणसं आपण भर द्यासाठी लावले सर. त्यांचा बी भरपूर आपल्याला साथ मिळालेली आहे, है की नाही.
<laughs> वा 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 वा,
मला काय सांगा सर, शेतकऱ्याला एकच गोष्ट सांगायची, तुम्ही 10 एकर हळद लावून 20 क्विंटल 100 क्विंटल हळद काढून काय मतलब नाही. तुम्ही 20 गुंठे हळद लावा आणि 20 गुंठ्यात हळद लावून तुम्ही 2 लाखाचं उत्पन्न काढा, तर तुम्ही खास शेतकरी आहे. नाहीतर 2-3 एकर हळद लावायची, त्याला खर्चच जास्त करून टाकायचं आणि उत्पन्न 50-60 हजाराचं, म्हणजे ते आपल्या शेतकऱ्याला पडताल खाणार नाही. तर आपल्या मनानं स्वतः योगासन दुकानाचं मार्गदर्शन घ्या, चांगल्या दुकानदाराला धरा, ते आपल्याला फसवेगिरी करू नये, चांगले उत्पन्न देतील आपल्याला, हे की नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां चला.
ही राजू सरची हळद आहे
हो
आणि उत्कृष्ट अभ्यास असल्यामुळे राजू सरची हळद पण फार छान आहे.
हो हो सर,